Doctor D Y Patil public school Vita, C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. I I T, J E E, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण. पाडव्याच्या शुभमुहूर्तावर प्रवेश घ्या आणि फीमध्ये दहा टक्के व पुस्तकावर वीस टक्के सवलत मिळवा. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
Pune railway विभागात फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये तिकीट तपासणी दरम्यान सव्वीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर प्रवासी विना तिकीट प्रवास करताना आढळून आले. त्यांच्याकडून दोन कोटी चौदा लाख रुपये दंड वसूल करण्यात आला. तसेच आठ हजार पाचशे शेहेचाळीस प्रवाशांना अनियमित प्रवासासाठी एक्कावन्न लाख सदुसष्ट हजार रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. तसेच सामान बुक न करता घेऊन जाणाऱ्या दोनशे तेहतीस प्रवाशांकडून चौतीस हजार रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. ही कारवाई विभागीय रेल्वे व्यवस्थापक श्रीमती इंदू दुबे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक डॉक्टर मिलिंद हिरवे यांच्या समन्वयाने तिकीट निरीक्षक आणि रेल्वे सुरक्षा दलाच्या मदतीने करण्यात आली. रेल्वे प्रशासनाकडून अशा प्रकारे तिकीट तपासणी मोहीम सातत्याने सुरू आहे. प्रवाशांनी योग्य तिकीट घेऊनच प्रवास करावा, अन्यथा त्यांना रेल्वे कायद्याअंतर्गत दंड भरावा लागेल आणि न भरल्यास तुरुंगवासही होऊ शकतो, असे आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात येत असल्याची माहिती पुणे विभागाचे जनसंपर्क अधिकारी रामपाल बडपग्गा यांनी दिली. Sunil Patil, Seven Star News, Miraj.